नमस्कार, मी सानिका मुतालिक. तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number 1 news channel Balaji news. निर्भीड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. पाहुयात सांगली जिल्ह्यातील आजच्या हेडलाईन्स. मिरज बेथलहेम नगर येथील सापडलेले 3 कोटी रुपये हे चोरीचेच. सदर पैसे इन्कम टॅक्सच्या ताब्यात. या प्रकरणाबाबत खोटी माहिती अथवा अफवा कोणीही पसरवू नये, विश्वनाथ घनवट यांची माहिती. तासगाव तालुक्यातील सावर्डे येथे सुनेने केला सासऱ्याचा खून. मुलाच्या जेवणाचा डबा सासऱ्यास का दिला या कारणावरून डोक्यात जबरी वार करून करण्यात आला खून. सांगली महानगरपालिका परिसरातील शामराव नगर येथील नागरी प्रश्नावर जिल्हा सुधार समितीने काढला भव्य मोर्चा. मनपाच्या दारात चूल पेटवून आणि थाळीनाद करून केला निषेध. 24 मार्च आधीच उरकून घ्या बँकेची कामे. पुढील आठवड्यात सलग 4 दिवस राहणार बँका बंद. बोगस शिबिर घेऊन लहान मुलांना औषधाचा डोस देऊन महिलांची फसवणूक केल्याप्रकरणी आरगचे डॉक्टर रविकिरण पाटील यांच्यावर गुन्हा झाला दाखल.